हॅलो, आता आमचं पेट्रोल झालेलं आहे. वैष्णवी बॉटल पण भरली आम्ही.
बॉटल सुद्धा झाले.
आणि ही माझी बहीण आणि अशोक आणि गुडण्या. तर आम्ही सगळे आता निघालो आहोत नरसिंहवाडीला. आज पौर्णिमा आहे, गुरुदत्ताचं आशीर्वाद घेण्यासाठी. तर इथून आसपास एक 23-24 किलोमीटर आहे नरसिंहवाडी, जास्त नाही आहे. बनलं मामाच्या पोरांना फिरवणं पण होईल. आणि वैष्णवी सोबत आहे, कारण का हिनं खूप 2-3 वाऱ्या केल्या, त्याच्यामुळे आपलं गाईड आहे आज ती. तर चला
बाय.
आम्ही जस्ट आता पोचलोय. आमच्या गाडी पार्क केलेल्या आहेत आम्ही दोघींनी आणि आता दर्शनासाठी चाललेलो आहोत. चला.
हे मी दिसत नाही की.
वैष्णी मुखदर्शन घेण्यासाठी ती लाईनीत उभारली आणि आज मी सांगितलं की तुम्हाला पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे खरंच भयानक गर्दी आहे, तुम्ही बघू शकताय. आणि लाईन पण खूप मोठीच्या मोठी होती. मग ती म्हणली मला दर्शन घ्यायचं आहे, तर मग म्हणलं ठीक आहे तू घे. आणि ऊन पण खूप आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे इथे निवांत बसलो आहे. आणि आता 12 वाजता बरोबर महाप्रसाद सुरू होणार आहे. तोपर्यंत 2 तास तरी, 1.5-2 तास आहेत 12 वाजायला. मग वैष्णवी तोपर्यंत दर्शन वगैरे घेऊन येईल. मग त्याच्यानंतर आपण इथूनच वरती जायचं आहे, महाप्रसाद घ्यायचा आणि मग पुढचं. आणि आम्ही बाहेरून दर्शन घेतलं बरं का, आमचं सगळं झालं आहे. आता फक्त महाप्रसाद घेऊन घरी निघायचं. आम्ही इथे निवांत बसलोय आणि अशोक गुड्डी चिंगू मिंगू पूर्ण जाऊन तिकडं संगम नदीचा बघून निवांत. भूक लागली आहे. आहे महाप्रसाद आहे, आपण महाप्रसादासाठीच थांबलोय. सगळं निसर्ग बघून आलात का? कसं वाटलं?
तिथे एक नदी जुळली.
हा ना, 3 नद्यांचा संगम आहे, त्यातली एक
महादेवाचं मंदिर आहे मधातच पाण्यात.
कसं वाटलं बघून?
भारी आहे.
आम्ही आता महाप्रसाद घेतला नाही आहे, खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही आता चाललो आहे डायरेक्ट सांगलीला. सांगलीला जाऊन आम्ही आता तिथं काहीतरी खाणार. ती बघा वैष्णी गाडी काढते आणि दीदी पण आता बुलेट काढायला लागली. आता आम्ही निघणार आहे.
देवदर्शन खरंच खूप छान झालं. पौर्णिमा असल्यामुळे पालखीचं पण दर्शन झालं, पण एक छोटीशी इमर्जन्सी आली होती, त्याच्यामुळे बरोबर महाप्रसाद सुरू व्हायच्या आधीच आम्हाला निघावं लागलं. पण काय हरकत नाही, आम्ही घरी आल्यावर छानपैकी जेवण वगैरे जेवलो आणि मुलांनाही खूप छान वाटलं.